Hi all, welcome back to my channel. This channel is all about Shibu. तो आज का podcast will be in Marathi because why not? मतलब मैंने सोचा कि लाइक एक मिनट, बहुत ऊन है. सो आज का podcast is going to be in Marathi because one of my YouTube family people asked me to do it in Marathi. तो मैंने सोचा है एक व्लॉग तो बनना ही चाहिए इन मराठी. तो नमस्कार सगळ्यांना, मी आहे लक्ष्मी रोडवर. आज आहे रविवार आणि मी आहे लक्ष्मी रोडवर. माझी थोडी कामं होती, सो मी मला ॲक्च्युली माझी साडी घ्यायची होती मला एक अँड अ लॉट of stuff. तर आम्ही आलो आहे लक्ष्मी रोडवर आणि आत्ता वाजले दुपारचे 3. खूप जास्त ऊन आहे आणि इथे ॲक्च्युली लक्ष्मी रोडचा हा प्रॉब्लेम आहे की इथे खायलासुद्धा जास्त नाही आहे. इथे साडीची दुकान हजार मिळतील, ज्वेलरीची दुकानं हजार मिळतील, गोल्ड, सिल्वर, एव्हरीथिंग, बट खायचं दुकान खूप कमी आहेत, खायचे रेस्टॉरंट्स खूप कमी आहेत. सो आम्ही एक जस्ट सँडविच खाल्लं आहे आणि आता चाललो आहे पुढे. साडी तर घेतली मी, पण त्याच्यावर मला असं लेस अँड ऑल लावायचे आहेत, सो ते करायला निघालो आहे. खूप जास्त ऊन आहे. मी माझ्या लग्नाची शॉपिंग सगळी लक्ष्मी रोडवरूनच केली होती. सो 1 इयर अगो इकडच्या फेऱ्या जेवढ्या मारल्यात ना मी, तशा कुठल्याच फेऱ्या नसेल मारल्या एवढ्या मी येऊन गेले आहे इकडे. Too much, too many times, म्हणजे मी सांगूच नाही शकत. आणि मी आता एकदम बाई टाईप दिसत आहे because खूप ऊन आहे, सो माइंड it. आता आम्ही चाललो आहे रांकाला, रांका ज्वेलर्समध्ये, because मला एक काम आहे तिकडे. सो तिथे चाललो आहोत अँड बघू, भूक लागली आहे. माझ्या लग्नाची जी अंगठी आहे ती मी इथून केली होती, ओरामधून, आणि रांका बंद आहे. तेवढं एकच काम राहिलं होतं, त्यासाठी आता मला उद्या यायला लागणार आहे परत, कारण की बंद झालं. म्हणजे सोमवारी बंद असतं, आज काय माहिती का बंद आहे. तर आता आम्ही चाललो आहोत परत कोथरूडला. परत परत इथे येणं is very difficult. आम्ही चाललो आहे परत कोथरूडला. मग आम्ही आता जात आहोत. आवाजाचा प्रॉब्लेम येणार आहे, माईक विसरली मी. बसमध्ये आहे ना? बसमध्ये आहे माईक. तर आम्ही आता चाललो आहोत सेंट्रो मॉलला, जे आधी सेंट्रल मॉल होतं नळ स्टॉपच्या जवळ. तर तिकडे चाललो आहोत. आणि आता खूपच जास्त गरमी झाली आहे, खूप जास्त गरमी वाढली आहे दिवसेंदिवस. तर मी फुल स्किन केअर करूनच निघाले होते, लाईक सनस्क्रीन लावून वगैरे. So that's I am looking very chip chip. पण ठीक आहे, because आहे. तर मग आता चाललो आहोत आम्ही सेंट्रल मॉलला, सेंट्रो mall.
I believe you'll be somebody, someone I could call the one. You gon' be my only, only. I can see that you were watching. I'ma make you fall in love. Just step back and watch me work.
तर मी आले आहे सेंट्रल मॉलला. सेंट्रल मॉलच्या समोर आहे गरवारे कॉलेज, जिथे मी 11th 12th स्टँडर्डला होते. सो माझं 12th standard was in Garware College, so अलग मेमरीज.
Believe you'll be somebody, someone I could call the one.
पण एवढी काय अटॅचमेंट नाही आहे माझी Garware कॉलेजला, because जास्त करून तर आमच्या वेळेस CET होतं, sorry JEE होतं, JEE main.
You gon' be my only, I that you were watching.
so त्याचे क्लासेस आणि ह्याच्यामध्ये जास्त टाईम गेला and I didn't really have that much time to <laughs> go to college.
I'ma make you fall in love.
Attendance पण फार कमी होती. सो पण छान होतं college.
Watch me while I work. Yeah, now let me do my work, work, work at it. Watch me while I work, work, work at it. Tell me that you need it, only if you mean it. You real ass nigga, baby, fuck with it. Yeah, baby, fuck with it. You know I've been with it. If you're sleeping, then you're slipping. You know you're taking.
आम्ही आलो आहे मॉलमधून बाहेर आणि इथे नळ स्टॉपला रांका ओपन आहे. सो रांका ज्वेलर्सला चाललो आहे आता नळ स्टॉपच्या. इतकं थकली आहे ना मी. पण पुढेच अजुबा म्हणून हॉटेल आहे, सो तिथे जाणार आहोत. आत्ता जाऊयात रांकाला. कधी कधी असा दिवस असतो जिथे काहीच काम नाही होत and that is today. So genuinely खूप हार्डली काही काम होत आहे अँड हा इट्स खूप जास्त ऊन आहे आणि असं खूप जास्त थकल्यासारखं होत आहे. आम्ही निघालो आहे अराउंड 12 ओ क्लॉकला ऑर समथिंग आणि it's around 4:30. So आत्ताशी आम्ही खायला बसलो आहे, लंच करायला आलो आहे बेसिकली. सो अजुबा, रांकाच्या बाजूलाच अजुबा म्हणून हॉटेल आहे. आनंद व्हेज काही लोक म्हणतात, काही लोक अजुबा म्हणतात. सो बरोबर नळ स्टॉपला हे हॉटेल आहे. आम्ही आलो आहे तिकडे जेवायला आणि खूप जास्त भूक लागली आहे.
तर आम्ही आलो आहे घरी आत्ता आणि after taking a good nap मी असंच बसले होते. I was like, काहीतरी खायला पाहिजे, काहीतरी खायला पाहिजे, and I brought this home made pizza. This is सुख, हे ह्याला म्हणतात सुख. सुख कळले. This is सुख कळले. It's so yummy. म्हणजे आल्या आल्या लाईक ये. त्यामुळे मी आता एन्जॉय करणार आहे पिझ्झा. होममेड पिझ्झाची मजाच वेगळी आहे. Too delicious.